जय हिंद मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एकच सांगायचं मला, बघा हिवाळ्याचे दिवस आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी हा दोन टाइम ग्राउंड करतो मित्रांनो. सकाळी पहाटे पाच वाजता थंडीमध्ये उठतो आणि ग्राउंड करायला जातो, परत संध्याकाळी ग्राउंड करतात विद्यार्थी, दिवसभर अभ्यास करतात. म्हणजे एक त्यांचं शेड्यूल जर बघितलं पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याचं तर एकदम बिझी शेड्यूल आहे आणि त्या शेड्यूलमध्ये ते अभ्यास करत असताना ते जीवाची कसलीही पर्वा न करता सकाळच्या थंडीमध्ये उठतात आणि व्यायाम करतात, चांगले प्रॅक्टिस करतात. ते तर आपण केलंच पाहिजे विद्यार्थ्यांनो. आपल्याला येणाऱ्या भरतीमध्ये वर्दी पाहिजे असेल तर आपण हे करणं आपलं कर्तव्य आहे. परंतु त्यामध्ये एक मला तुम्हाला सांगायचं की महाराष्ट्र पोलीस भरती ही सरकारचा हा जो कारभार आहे त्यामध्ये आपलं मरण नाही झालं पाहिजे. म्हणून सर्व विद्यार्थ्याला मला एक सांगायचंय की पोलीस भरती अनिश्चित काळासाठी पुढे ढकललेली आहे मित्रांनो. ते फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होऊ शकते एक असा अंदाज आहे आपला, कारण हा निवडणुकांचा जो कालावधी आहे यामध्ये बरीचशी पोलीस फोर्स आहे ते निवडणुकीच्या कामासाठी लाभलेली आहे आणि भरती घेण्यासाठी हा चांगला पोलीस वर्ग लागत असतो मित्रांनो. तर हा चांगला सर्व पोलीस वर्ग कुठं गुंतलेला आहे सध्या, हा सर्व पोलीस बंधू आपले हे निवडणुकीच्या तयारीमध्ये येत असणार आहे आणि त्याच अनुषंगानं ही जी पोलीस भरती आहे हे निश्चित अनिश्चित काळासाठी पुढे गेलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्याला माझी एकच विनंती आहे की मित्रांनो, ग्राउंड करा, परंतु एवढंही नका करू की आपल्या जीवाची बेजारी होऊन जाईल. ग्राउंड हे थोडं थोडं करा. सकाळी जास्त थंडीमध्ये उठण्याची काय आवश्यकता नाही. सात आठ वाजता जरी ग्राउंड सुरू केलं तरी चालतंय मित्रा. पहाटे चारलाच जावं असं काय आहे का? नाही, असं नका करू की सकाळच्या वेळेला उठून थोडं थंडीच्या वेळेला बऱ्याच जणाला स्नायूचे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात दिसून येतात. थंडीमध्ये ते विद्यार्थी बाहेर फिरतात आहे ना, तसं व्हायला नको कोणासोबत. म्हणून मला एक सांगायचं की तुम्ही त्या फावल्या वेळेचा उपयोग करून सकाळी थंडीचं ग्राउंडला न जाता सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं, अभ्यास जास्तीत जास्त करावा, जेणेकरून ग्राउंडचे कालावधी निश्चितच पुढे ढकललेला आहे. आणि हा जो कालावधी आहे हा अनिश्चित काळासाठी आहे मित्रांनो. ते किती दिवस पुढे जाईल हे सांगता येणार नाही. म्हणजे फेब्रुवारी मार्च मध्ये सुद्धा ग्राउंड होऊ शकतात आणि मुंबईचं तर सगळ्यात उशीर होणार आहे, मी तुम्हाला नक्की सांगतो. कारण मुंबईचं ग्राउंड एवढ्या लवकर होणं शक्य नाही मित्रांनो, कारण मुंबईचं ग्राउंड हे उशिरा सुरू होत आहे आणि उशिरा सुरू होणार आहे. आणि बाकीचे जे जिल्ह्याचे ग्राउंड आहेत ते फेब्रुवारी मार्च नंतर होते अशी एक आशा आहे. आणि तुम्ही सर्वांनी जेव्हा ग्राउंडची तयारी करतात ते ग्राउंड तयार करत असताना किंवा ग्राउंडची ज्यावेळेस आपण तयारी करतो हे करत असताना कुणालाही दुखापत होणार नाही आणि जास्त शारीरिक कष्ट कुणालाही लागणार नाही त्याची काळजी घ्या मित्रांनो. आणि त्याच वेळेमध्ये अभ्यासाची तयारी थोडीशी जास्त ठेवा. समजलं सर्वांना? यापुढे काही अडचणी असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करू शकता. जय हिंद मित्रांनो.